मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. शिवाजीनगर येथील कुबेर भंडारी महादेव मंदिराची दानपेटी चोरट्यांनी फोडली. सातपूर विभागातील शिवाजीनगर येथील कुबेर भंडारी महादेव मंदिराची दानपेटी चोरट्यांनी रात्रीच्या वेळी फोडली. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. श्री कुबेर भंडारी महादेव मित्रमंडळाचे अध्यक्ष नंदू घुमरे, उपाध्यक्षा सुनीता नुरगुडे, नितीन दाभाडे, आशा शिंदे, वशिष्ठ गोजे, गंगाधर आहेर, समाधान लबडे, विमल बालक, मंगला घुमरे, कमल तुपे, अशोक गटकळ, रविवासा सिंग, निवृत्ती गायकर, छाया वाटेकर, मीना गाडेकर यांच्या ही घटना लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
बाबा, चोराला एका रात्रीच श्रीमंत केलं तुम्ही, हं? करोडपती.
मोठी पिशवी.
गोणी.
काढून पाहतो.
बरं म्हणा आता एक एक.
किती पैसे होते?
पैसे ग बाय बाय, हा बाय, एक कितीची पेटी फोडली नव्हती रे बाबा. Bye bye.
15,000.
खाली वो पीछे से दिख रहा है, आगे से नहीं दिख रहा है उसका चेहरा.
तेवढंच खरंच कोणतरी यायला पाहिजे गड्या.
हाय ना. चालेल.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.